जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे कामगार कार्यालयातर्फे तहसील कार्यालयात लाभार्थी नोंदणी कार्ड व भांडे वाटप होणार असल्याने मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती व संबंधित कामगार कार्यालयाचे जबाबदार अधिकारी कोणीच उपस्थित नसल्याने दुर्गम भागातून पहाटेपासून आलेल्या महिला नागरिकांनी तहसील कार्यालयासमोर अचानक रस्त्यांवर बसून रास्ता रोको आंदोलन सुरू केले होते. पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांनी समजूत काढल्यानंतर मग रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या महिलांनी लगेच रस्त्यावरून उठून तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले होते. अक्कलकुवा तालुक्यातील महिलांना 4 ऑगस्ट 2025 रोजी कामगार आयुक्त कार्यालयाकडून कार्ड व भांडे वाटपासाठी बोलाविण्यात आले होते, मात्र कामगार कल्याण विभागाच्या तांत्रिक अडचणीमुळे कार्यक्रम रद्द झाल्याने हजारो संख्येने महिलांनी तहसील कार्यालय अक्कलकुवा येथे गर्दी केली होती, तर संतप्त हजारो महिलांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचाही प्रयत्न केला, मात्र काही वेळानंतर पोलीस प्रशासनाच्या हस्तक्षेपानंतर मुख्य रस्ता रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करण्यात आला होता. या संदर्भात कामगार कल्याण विभागाच्या संबंधित अधिकारी यांच्याशी या सर्व प्रकारची माहिती दिली असता, वरिष्ठ स्तरावरून जोपर्यंत प्रिंटेड साहित्य तसेच त्या संदर्भातील सर्व यंत्रणा कारणीभूत झाल्यानंतरच संबंधित लाभार्थ्यांना आम्ही सुनिश्चित वेळ देऊन त्या दिवशी कार्डचे वाटप करण्यात असल्याचे सांगण्यात आले. यावेळी अक्कलकुवा तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार दिलीप गांगुर्डे व अक्कलकुवा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांनी संतप्त महिलांची समजूत काढत संबंधित विभागाकडून योग्य निर्णय आल्यानंतर आपल्याला कळविण्यात येईल, त्यावेळी आपण आपले नोंदणी कार्ड व भांडे घेण्यासाठी उपस्थित राहावे असे सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भांडा खातीर आले है, भांडा खातीर आले है, आमु तारखील हादले।
हाँ,
4 तारखील ने 8 तारीख लगो वाटू के आखे तभी वाटा ना होता है। हम 7 वाजे ने आले है, हम मीठा फली है।
आमने ने कूपन कार्ड तारीख दे दिली हती, म्हणजे महा हा प्रचार केलो होतो तिया के तो आमु ही आले। आमा मजुरी बहीण सोडीन आमु ही आले। म्हणजे भांडे बी वाटणार है आणि कार्ड बी वाटणार है, आखीन आमु ही आले है। आमु काही मालदार माहे नाही रे, आमु गरीब माहे है, खेतीबाड़ी वाले माहे है। आमु खेतु मेरी मजुरी सोडीन आमु ही आले है। कहा आले है? तुम प्रचार ने कहते तो आमु या ठिकाणे आवते नहीं। हाँ, जे दिया कामु करते आमु। पण आम्ही जर प्रचार वेलो है तो आम्ही नावा आमु हमें बोले है तो आमु आले है ना।
अक्कलकुवा तालुका GR प्रमाणे 4/8/2025 या तारखेपासून बांधकाम विभागाचे जे भांडं वाटप कार्यक्रम होता, त्यासाठी लोक इथं मानेबेल आपलं नर्मदा काठीपासून तर 3-3, 4-4 वाजतापासून रात्री आपलं पहाटे 3-4 वाजतापासून इथं उपस्थित आहे आणि आतापर्यंत प्रशासनाने इथं काहीही नियोजन नाही. इथं विचारले असता प्रिंट काही अडथळे दाखवून राहिले, काय प्रिंटर नाही, अमुक नाही, डामुक नाही. लोक हे काय बिचारे येऊन इथं भूक आणि असं येऊन बसलेले 3-3, 4-4 वाजतापासून. शासनाने आणि जे तालुका आणि जिल्हा अधिकारी असेल त्यांनी तातडीनं हा हे केलं पाहिजे आणि जे GR काढले त्यांच्यावर आम्ही सरळ तक्रार करणार तर आहेतच आणि ते गुन्हा व्हायलाच पाहिजे त्याच्यावर. जो ज्याने ही GR काढली त्याच्यावर गुन्हा व्हायला पाहिजे, कारण त्याच्यावर सही सिक्का तारीख डेट काहीही नाही आहे, त्यामुळे त्याच्यावर गुन्हा व्हायला पाहिजे असं आम्ही आदिवासी आणि सर्व लोकांचं मतेने आमचं हे मानणं आहे.
आज आम्ही इथे अक्कलकुवा तहसील कार्यालयाजवळ उपस्थित आहोत. इथे समोर हजारो महिलांची गर्दी आहे, कारण एक पत्र काढलेलं आहे. तालुका जो कामगार विभाग आहे त्यांनी एक पत्र काढलेलं आहे की 4 तारखेपासून इथे पावती व कार्ड वाटपाचा कार्यक्रम आहे आणि इथे भांडे देखील वाटप केले जाणार आहे असं पत्र काढलेलं आहे. परंतु त्या पत्रावर कोणा सही सिक्का नाही आहे. हा पत्र कोणी काढला हे बी माहीत नाही आणि नंतर इथे येऊन आम्हाला माहीत पडलं का हे लोक सांगत आहे का हा जो कार्ड वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो आज म्हणजे काही कारणास्तव जे प्रिंट काढण्याच्या यंत्रणा वगैरे कमी आहे त्यांच्यासाठी हा कार्यक्रम रद्द करण्यात आला आहे असं सांगत आहे. परंतु हे इथे 50-60 किलोमीटर वरून जो महिला आहे ते इथे आलेलं आहे आणि महिलांचे फसवणूक करून इथे अक्कलकुवा तहसील कार्यालयाजवळ इथे गर्दी करून ठेवलेली आहे आणि इथे कोणी उत्तर द्यायला तयार नाही आहे. आम्ही धुळ्याला फोन लावलं, जो संबंधित बांधकाम विभागचा जे मॅडम आहे त्याला फोन लावला असता त्या मॅडमांनी आमच्याशी चर्चा केली नाही आणि त्यांनी परस्पर फोन कट करून घेतला. तर जे इथे महिला आहे, जे आम्ही इथे उपस्थित आहे, आमचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत जे धुळ्याला जे बांधकाम विभागाच्या जे अधिकारी आहे ते इथे अक्कलकुव्याला प्रत्यक्ष येऊन जोपर्यंत ते लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही इथे हलणार नाही असं आमचं म्हणणं आहे.